राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकारातून मिसळ पे चर्चा शिवालय येथे पार पडली. जिल्ह्यातील माहितीच्या नेत्यांची बैठक. मिसळ पे चर्चामध्ये kolhapur लोकसभेच्या उमेदवाराला विजयी करण्याची रणनीती ठरली. राजेश क्षीरसागर, खासदार संजय मंडलिक आणि महायुतीचे सर्वच घटक पक्षांचे नेते उपस्थित. माहितीच्या सर्वच नेत्यांनी एकत्र येत केली मिसळ पे चर्चा.
मतदारसंघाचे शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी आणि महायुतीचे उमेदवार श्री संजयदादा मंडलिक यांना परत एकदा खासदार करण्यासाठी आज महायुतीची या ठिकाणी प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. आणि खऱ्या अर्थानं kolhapur जिल्हा हा हिंदुत्ववादी आहे, पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांचा विजय हा होणारच आहे, पण नियोजनबद्ध प्रचार यंत्रणा राबवावी यासाठी ही बैठक होती. खऱ्या अर्थानं गेल्या 10 वर्षामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये विकास केलेला आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये देशामधल्या जनतेला अपेक्षित असणारं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे. मतदार NDAला किंवा महायुतीला मतदान करण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि मला खात्री आहे की जो आमचा नारा आहे अबकी बार 400 पार, हे निश्चितपणे या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर आपल्याला या ठिकाणी झालेलं दिसेल. आणि kolhapur जिल्ह्यातले दोन्ही उमेदवार सन्मान्य संजयदादा मंडलिक, सन्मान्य धैर्यशील माने हे मोठ्या फरकाने या ठिकाणी आपल्याला विजयी झालेले दिसतील.